नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसांपासून एक मुद्दा सातत्याने यूट्यूबवरती चर्चेला जातोय, तो म्हणजे आपला सप्तहिंद केसरी bakasur आणि निंबाळकर सरांचा सर्जा हे दोन बैल भविष्यामध्ये एकत्र दिसतील का? तर मित्रांनो, ह्याच्यावर तुम्ही आता बघितला तर सोशल मीडियामध्ये खूप खूप सारे व्हिडिओ बनवले जात आहेत आणि हाच मुद्दा घेऊन आम्ही 2 दिवसापूर्वी एक पोल पण घेतला होता. त्याच्यामध्ये पण संमिश्र अशा प्रतिक्रिया आल्यात की याच्यामध्ये आम्ही पोलमध्ये टाकलं होतं की ह्याच्यामध्ये मालकांच्या चुकीमुळे हे दोन बैल दुरावलेत का, किंवा हे भविष्यामध्ये एकत्र येऊ शकतात का? तर पोलमध्ये सुद्धा एक संमिश्र प्रतिसाद आहे, कारण का दोन्ही बाजूने बरेचसे लोक असं म्हणतात की या सर्व विषयामध्ये bakasurचे मालक मोहिल शेठ यांची चुकी आहे. त्याच्यानंतर बरेचसे लोकांचं म्हणणं आहे की यामध्ये आपले सर्जा बैलाचे मालक निंबाळकर सर यांची चुकी आहे, किंवा बरेच जणांचं असं मत आहे की यामध्ये दोघांचीही चुकी आहे. त्यांनी बरेच जणांचं असं म्हणणं आहे की जरी आत्ता त्यांचे वादविवाद असले तरी भविष्यामध्ये जाऊन पुढे जाऊन असे बरेच प्रकरण आपण बघितलेत की आधीचे दोन असे पक्के जे काही एकमेकांना आपले प्रतिस्पर्धी मानतात ते भविष्यामध्ये जाऊन एकत्र येतात आणि चांगले मित्र होतात. तर असे पुढे जाऊन बरेच जणांचं असं म्हणणं आहे की सर्जानी आपला bakasur एकत्र येऊ शकतात आणि आपल्या सर्वांचीच आशा आहे की एकत्र दिसतील. बरेच जणांची अशी चर्चा चालू होती की आता जे सगळ्यात बैलगाडा क्षेत्रातील सर्वात मोठं बक्षिसाचं जे मैदान जे होत आहे जयंत केसरी मैदान, आणि त्या मैदानाला 1 BHK flat हा बक्षीस म्हणून ठेवण्यात आलेला आहे आणि या मैदानासाठी bakasur आणि सर्जा ही जोडी दिसेल असं सर्वांचं म्हणणं चालू होतं. आणि परवा दिवशी आपण जर बघितलात तर आपले <clears throat> मैदान रिपोर्टरचे तुषार दादा त्यांनी देखील एक व्हिडिओ केला होता. त्यामध्ये त्यांनी सांगितलं की आपले सर्जा बैलाचे मालक निंबाळकर सर यांनी <clears throat> त्यांना सांगितलं होतं की तुम्ही जरा आमची bakasurच्या मालकांशी बोलणी करून द्या. त्यावर देखील तुषार दादांनी खूप चांगलं आपलं मत मांडलं की जर ह्या बैलगाडा क्षेत्रातील वादविवाद मिटवायचे असतील तर कोणाची तरी मध्यस्थी घेऊन जाण्यापेक्षा जे दोन व्यक्ती असतील त्यांनी समोरासमोर येऊन आपले वादविवाद मिटवून ह्या बैलगाडा क्षेत्र पुढे नेण्यासाठी एकत्र येणे गरजेचं आहे आणि ती आज काळाची गरज आहे. कारण का बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप उगाच तरी वादविवाद वाढतायत आणि त्या वादविवाद वाढून उगाच तरी त्याच्यामध्ये काय होतंय की सोशल मीडियावर बरीचशी लोकं ना उगाच तरी <clears throat> कुठल्या तरी बैलाला टार्गेट करतात आणि त्याला ट्रोल करत बसतात. आज बाकीची जी लोकं आहेत ती bakasurला ट्रोल करत राहतात. बघा, bakasur असो किंवा इतर बैल असोत, हे सगळे आज टॉपला पळणारे बैल आहेत आणि त्याच्या पाठीमागे खूप मोठी टीम असते आणि ते आज पळतायत ते असेच पळत नाहीत, त्याच्यामागे खूप कष्ट असतात, खूप मेहनत असते, त्या मालकांची मेहनत असते, त्याच्यामागे काम करणाऱ्या टीमची मेहनत असते. आणि जेव्हा अशा प्रकारे कोणी पण घर बसल्या मोबाईलवर जाऊन काहीतरी कमेंट टाकतात, तर त्याला वाचून ज्याच्या त्या बैलाच्या पाठीमागे जेवढी लोकं उभी असतात, आज बकासूरला जेव्हा ट्रोल केलं जातं तेव्हा बकासूरवर जी प्रेम करणारी लोकं असतात त्यांना खूप वाईट वाटतं आणि त्याच्या प्रेमापोटी ती लोकं मग काहीतरी कमेंट करत असतात. तर मी सर्वांना अशी विनंती करतो की bakasur, सर्जा असो किंवा इतर बैल कोणतेही असो, ते भविष्यात एकमेकांच्या विरोधात पळू देत, एकमेकांच्या बरोबर पळू देत, पण आपण या बैलांना ट्रोल न करता बैलगाडा क्षेत्रामध्ये खेळीमेळीचं वातावरण कसं राहील याचा विचार केला पाहिजे. बाकी आपण सर्व आशा करूया आता हे बैल दोन्ही एकत्र पळतील नाही पळतील हा त्यांचा मालकांचा विषय आहे. आता बैलगाडा क्षेत्रामध्ये बरेच सारे विषय लोक घेतात आणि त्याच्यावरती चर्चा करत राहतात. आता बघा, परवा दिवशी बकासूरचा विषय सुळेवाडीच्या मैदानाचा होता, त्याच्यावर लोक भरपूर चर्चा करत होते. पण बघा शेवटी काय आहे की bakasur हा मोहिल शेठ यांचा बैल आहे. बकासूरला काय करायचं, बकासूरची वायदी घ्यायची की नाही घ्यायची हा त्यांचा मुद्दा आहे. वायदी घेतली असेल तर कोणत्या मैदानाला जायचं हा त्यांचा मुद्दा आहे. मैदानातून माझा बैल सेमीला पळवायचा की नाही पळवायचा हा त्यांचा मुद्दा आहे. मला वाटलं, त्यांना वाटलं मोहिल शेटला की आता नाही पळवायचा, मी गाडी भरून घेऊन जातो, तर तो सुद्धा त्यांचा मुद्दा आहे. पण त्याच्यावरती उगाच आपण कोणतरी चर्चा करत, मी एक मोहिल शेट धुमाळ यांचं बघितलंय की ते तसं कुठल्या बैलाचं नाव घेत नाही किंवा अशी कुठल्या बैलावरती टीका करत नाहीत. ते फक्त bakasur आहे की bakasur आपल्या बैलाचंच नियोजन करण्यात व्यस्त असतात. पण इतर बैलगाडा मी मालक भरपूर असे बघितलेत की ते उगाच विनाकारण मोहिल शेठ असतील किंवा bakasur असेल किंवा इतर कोणतरी बैला असतील त्यांना उगाच तरी ट्रोल करत असतात. बघा, प्रत्येकाने, प्रत्येक बैल मालक आहे हा एक अन्याय काहीतरी होत असेल तर त्याच्या विरुद्ध आवाज उठवलाच पाहिजे, त्याच्याबद्दल नो डाऊट. परंतु उगाच तरी आपण काहीतरी गोष्टी घ्यायच्या आणि त्याच्यातून कोणत्या तरी बैलाला ट्रोल करायचं हे योग्य नाही. आपण जर आपल्या बैलावर कॉन्सन्ट्रेट केलं आणि त्यांच्यावर काय मेहनत करायला पाहिजे, त्या आपल्या बैलांचं काय चुकतंय ह्याच्यावरती जर आपण कुठेतरी नियोजन केलं तर आपला बैल देखील गुलालामध्ये राहू शकतो. हे प्रत्येक बैल मालकाने आज लक्षात घेण्याचं आहे. उगाच तरी जी बैल पळतात त्यांच्यावरती त्यांना टीका करायची, त्यांना ट्रोल करत राहायचं, एखाद्याचा बैल ट्रोल करून आपला बैल जिंकणार नाहीये, हे प्रत्येकाने आज लक्षात घेऊन बैलगाडा क्षेत्रामध्ये वादविवाद कमी कसे होतील आणि मग त्याच्या माध्यमातून पुढे जाऊन जर वादविवाद झाले नाही तर निश्चितपणे एकमेकाचा पायरा कुठेही मिळू शकतो. पण जर आपण एकदम टोकाची एखाद्या बैल मालकाच्या विरोधात भूमिका घेतली तर पुढे जाऊन खूप कठीण होऊ शकतं. आता सर्जा बैलाचे मालक आणि बकासूरचे मालक यांच्यामध्ये म्हणजे आत्ता जर बघितलं तर खूप टोकाचा विरोध चालू आहे आणि त्या विरोध बघता आत्ता भविष्याच्या लगतच्या काळात म्हणजे आता जयंत केसरी मैदान झालं किंवा आता जी होणारी मैदान आहेत त्यांच्यामध्ये लगतच्या काळात सर्जा आणि bakasur चा पैरा बघायला मिळेल असं वाटत नाही. बाकी आता शेवटी त्यांचा तो निर्णय असेल पळवायचा की नाही पळवायचा, पण आपण आशा करूया की भविष्याच्या काही काळानंतर का होईना पण ही जोडी आपल्याला बघायला मिळेल. कारण का ही जोडी जेव्हा जेव्हा मैदानामध्ये पळाले तेव्हा दोन्ही बैल टॉप स्पीडचे बैल आहेत आणि त्यांनी एक नंबरच केला आहे. त्याच्यामुळे भविष्यामध्ये आपला bakasur आणि हिंदकेसरी सर्जा ही दोन जोडी आपल्याला पाहायला मिळेल आणि असाच बैलगाडा क्षेत्र खेळीमेळीच्या वातावरणाने पुढे जात राहील. बाकी अशाच बैलगाड्याविषयी अनेक घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.